विविध मागण्यांची त्वरित अंमलबजावणी न झाल्यास आषाढी एकादशी दिवशी पंढरपुरात आपल्या मेंढ्यांसह मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा धनगर समाज बांधवांच्या वतीनं देण्यात आला आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाजाच्या विविध मागण्यांसाठी समाजाच्या वतीनं वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करण्यात येत असून या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधून घेण्यावर विशेष भर दिला जात आहे. मात्र सरकारनं सातत्यानं धनगर समाजाला खोटी आश्वासनं देऊन सरळ सरळ या समाजाची फसवणूक केली आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज आपल्या मागण्यांची त्वरित अंमलबजावणी व्हावी यासाठी पंढरपूरच्या दिशेनं आपल्या शेळ्या मेंढ्यांसह निघणार आहे. धनगर समाजाला त्वरित एसटीचं आरक्षण मिळावं, तसंच एनटीमधील सर्व घटकातील युवकांना प्रत्येकी 30 लाखांचं कर्ज त्वरित मंजूर करण्यात यावं, धनगर समाजाचा घरकुल योजनेचा प्रश्न त्वरित मार्गी लावण्यात यावा आदी मागण्यांच्या पूर्ततेसाठी पंढरपुरात महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांच्या वतीनं आपल्या शेळ्या मेंढ्यांसह आषाढी एकादशीच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घेराव घालण्यात येणार असल्याची माहिती धनगर समाजाचे युवा नेते अमोल कारंडे, यतिराज होनमाने तसंच अन्य समाज बांधवांनी दिला आहे.
पंढरपूरचा प्रवास आता ह्या महाराष्ट्रातून सगळीकडून मेंढपाळ बांधवांचा चालू झालेला आहे आणि या देशाची निर्मिती झाल्यापासून आम्ही गोपालक आहेत आणि पशुपालक आहोत असं अनेक ठिकाणी लिहिलं आहे, अनेक ठिकाणी वाचले, अनेक ठिकाणी अनेक लोकांच्या भाषणातनं ऐकलं आहे. पण आज गोपालक आणि पशुपालकांची आज जी आमची भटकंती जर बघितली तर ह्या राज्य सरकारला 70 वर्षामध्ये आजपर्यंत कधी कुणाला याची जाणीव झाली नाही. पण ही जाणीव करून देण्यासाठी व आमच्या प्रश्नासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही साकडं घातलेलं आहे आणि आमची धनगर ST आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी. तर त्यासाठी आम्ही या पंढरपूरच्या दिशेनं पांडुरंगाला प्रदक्षिणा घालण्यासाठी सर्व मेंढपाळ बांधव पंढरपूरच्या दिशेने निघालेलो आहे.
त्यांनी पूर्ण नाही केली. आमच्या मागण्या अशी आहेत की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महामंडळावरती पैसे टाकून प्रत्येक तरुण धनगर बांधवाला व्यवसाय करण्यासाठी 20 लाख रुपये बिनव्याजी कर्ज योजना मिळावी, धनगरांना ST आरक्षण मिळावं आणि जे गुरं मेंढरं चरणारे आमचे जे बांधव आहेत धनगर बांधव त्यांना कुरण मिळावी, आरक्षित जागा मिळावी, अशी आमचे जे मागण्या आहेत प्रमुख. या मागण्या जर येणाऱ्या काळात येणाऱ्या आषाढी वारीपर्यंत पूर्ण नाही केल्या तर आम्ही पंढरपुरामध्ये हजारो मेंढ्या घेऊन पंढरपूरच्या मंदिराला घेराव घालून मुख्यमंत्र्यांना पूजा करू देणार नाही, असं संपूर्ण महाराष्ट्रातील धनगरवासियांच्या माध्यमातून आम्ही हा संदेश मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू इच्छितो.
मला शेकडो वर्षापासून आमचा हक्क असताना आम्हाला धनगर समाजाच्या आरक्षणाबद्दल पंढरीच्या पांडुरंगाला ज्या 17 तारखेला ये ज्या आखाडी एकादशी वारीला उपमुख्यमंत्री दोघं पण येणार आहेत. त्यापर्यंत आमची सरकारनं आरक्षणाची मागणी जरा जे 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 मागण्या आहेत त्या धनगर समाजाच्या लोकशाहीबद्दल जे जे मागण्या आहेत त्या तिथे मागण्या जर मान्य नाही केलं तर आमची काय मेंढरं, शेरडं, कुत्री, कोंबड्या, घोडी, गाढवं सगळे घेऊन, सगळं आमचं जे साहित्य आहे ते घेऊन पंढरीच्या पांडुरंगाची वाट धरून एका एका आशेला निघालोय. पंढरपूरला घेरावा टाकण्याला, पांडुरंगाला घेरावा टाकून पांडुरंगाचं दर्शन घ्यायसाठी आम्ही निघालेलो.
दरम्यान धनगर समाजाचा पारंपरिक व्यवसाय हा शेळी मेंढी पालन आहे. पशुपालक म्हणून समाजाची ओळख आहे. हा समाज आपल्या पोटासाठी रानावनात भटकंती करणारा समाज आहे. मात्र सरकारनं या समाजाकडे सातत्यानं दुर्लक्ष केलंय. त्यामुळं आता नाही तर कधीच नाही यासाठी धनगर समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी मोठ्या संख्येनं समाज बांधवांनी पुढे यावं. मागण्या मान्य नाही झाल्या तर आषाढी वारीच्या दिवशी महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या वतीनं शेळ्या मेंढ्यांसह विठ्ठल रुक्मिणी मंदिराला प्रदक्षिणा घालून मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा दिल्यानं सगळ्यांचंच याकडे आता लक्ष लागून राहिलं आहे.